नमस्कार, Shobha Aai आपल्या किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी आळूच्या पानाचे वडे बनवणार आहे. हे आळूचे पानं आहेत, याच्यापासून मी वडे बनवणार आहे. मसाले मी चण्याचा आटा हा 150 ग्राम घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे. त्यामध्ये मी मीठ टाकणार आहे, कोथिंबीर टाकणार आहे, हे चिंचाचं पाणी केलेलं आहे हे टाकणार आहे. हे अशा करताना टाकते की चरचर ना व्हावं म्हणून मी चिंचाचं पाणी केलेलं आहे. ओवा टाकणार आहे 1 चमच, 1 चमच जिरा टाकणार आहे, 1 चमच मी हळद टाकणार आहे आणि मसाला टाकणार आहे. सर्वात आधी बेसनचा घोळ करून घेते. कोथिंबीर टाकते याच्यामध्ये, हळद टाकणार आहे 1 चमच, 1 चमच मिरची पावडर, 1 चमच जिरा आणि 1 चमच ओवा टाकणार आहे. आणि मी 2 मिरची घेतलेली आहे हिरवी आणि लसण आणि आला याचा मी बारीक कूट केलेला तो टाकते. आणि याच्यामध्ये थोडंसं चिंचाचं पाणी टाकते. मीठ टाकणार आहे 1 चमच. याचा आता घोळ तयार करून घेते. थोडं चिंचाचं पाणी टाकणार आहे, पातळ नाही झालं पाहिजे, घट होईल असंच. थोडं पाणी टाकावं लागतं. हे थोडं पाणी टाकते लसणाचं आणि मिरचीचं, थोडं आथरता आलं पाहिजे, असा पातळ झालं पाहिजे.
जास्त घट्ट बी नाही आहे आणि पातळ बी नाही आहे, आपल्याला पानाला लावता येईल असं बनवलेलं आहे. आता पान घेतलेलं आहे, अशी पाठीमागची दांडी थोडी हलकीशी हाताने अशी काढून घ्यायची. पानं धुवून घेतलेले आहे छान आणि हे पातळ पातळ असं आथरायचं आहे. अशी घडी मारायची. गॅस लावून घेते आणि तिच्यावरती कढई ठेवते आणि पाणी टाकते याच्यामध्ये. एवढं पाणी टाकलेलं आहे. गरम झाल्याच्या नंतर पाणी आता गरम व्हायला लागलं. याच्यावरती चाळणी ठेवते. याच्यामध्ये आता हे पानं टाकून घेते वड्याचे. 10 मिनटं असे वाफेवरती होते, त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. 10 मिनिटांनी काढणार आहे. आळूचे पानं शिजून झालेले आहे. आता वड्या याच्या कापून घेते. गॅस पेटून घेतला, त्याच्यावर पॅन ठेवलेला आहे आणि थोडं तेल टाकून हे वडे मी फ्राय करून घेणार आहे.
खूप छान फ्राय झालेली आहे. गरमागरम आलूवडी तयार झालेली आहे. खूप छान.